लाडकी बहीण योजनेमधील ज्या ज्या महिला पात्र असतील त्यांना सतरा तारखेला त्यांचे तीन हजार म्हणजे दोन महिन्यांचे जे हप्ते आहेत ते येणार होते त्यांच्या अकाउंटला. परंतु कालच काही महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपये आलेले आहेत. त्याचे स्क्रीनशॉट पण सगळीकडे शेअर होत आहेत. त्याचबरोबर गव्हर्नमेंटनं पण ते डिक्लेअर केलेलं आहे. ते कसे आले आणि ठराविक महिलांच्या खात्यावरच का आले, बाकीच्या महिलांचं काय होणार, त्याबद्दल पूर्ण माहिती देणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याच्याबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, मुख्यमंत्री साहेबांनी सतरा तारखेला सर्वांना पेमेंट देण्याचं जाहीर केलं होतं. परंतु काल म्हणजे चौदा तारखेला काही महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपये आलेले आहेत. ते स्क्रीनशॉट पण सोशल मीडियावर सगळीकडे फिरत आहेत. त्यामुळे ज्या महिलांना आले नाहीत त्या महिला पॅनिक होत नाहीत, आमचं का नाही आलं याच्याबद्दल पण आपण बोलणार आहोतच. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच न्यूजमध्ये डिक्लेअर केलेलं आहे, हे जे पैसे आहेत हे फक्त चेकिंग करण्यासाठी, चाचपणी करण्यासाठी त्यांनी पाठवलेले आहेत. त्यामुळे सर्वांच्या अकाउंटला आज येणार नाही आहेत. काही काही महिलांच्याच अकाउंटला ते पैसे आलेले आहेत. त्याचबरोबर सतरा तारखेला सर्वांच्या अकाउंटला सेम डिस्बर्समेंट होणार आहे. जे जे पात्र आहेत, एक कोटी चाळीस लाखपेक्षा जास्त महिलांचे अर्ज पात्र आहेत, त्या सर्वांना सतरा तारखेला येणार आहे. परंतु त्याचबरोबर त्यांनी अजूनही सांगितलेलं आहे की त्या महिलांच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत ज्यांचं अकाउंट एन पी सी आयला लिंक नाही आहे, म्हणजेच आधारला लिंक नाही आहे. तर लक्षात घ्या, ज्या महिलांच्या account N P C I through Aadhaar link नसेल त्यांना पैसे नक्कीच येणार नाही आहेत. तुमच्या account N P C I through आधारला लिंक आहे की नाही ते लगेच चेक करून घ्या. ते चेक करायचं कसं त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण इथंही सांगतो तुम्हाला. आधारच्या वेबसाईटवरून तुम्हाला आधार मोबाईल लिंकवरून ओ टी पी टाकून तुम्हाला चेक करता येईल. जर लिंक नसेल त्या त्या संबंधित बँकाला तुम्ही ॲप्लिकेशन द्या, म्हणजे तुमचं आधार लिंक त्या बँकला होऊन जाईल आणि पेमेंट येण्यास मदत होईल. लक्षात घ्या, हा कालावधी जास्त नाही आहे, चोवीस तासाच्या आत आधार बँकेला लिंक होतं. त्यामुळं फॉलोअप घ्या तुम्ही बँकेसोबत आणि लवकरात लवकर लिंक करून घ्या. त्याचबरोबर सतरा तारखेला जसं मुख्यमंत्री साहेबांनी बोललेलं आहे ते सर्वांच्या अकाउंटला पेमेंट येणारच आहे. त्यामुळे काळजी करू नका बाकीच्या महिलांनी पण. फक्त तुम्ही आधार सीडिंग लिंक आहे का ते चेक करून घ्या. आणि ज्यांच्या आता आलेले आहेत त्यांना डबल सतरा तारखेला पेमेंट येणार नाही आहे. त्यांना त्यांच्या अकाउंटला आलेलं आहे ते वरती डिक्लेअर झालेलं असतं, ते फक्त चेकिंग करण्यासाठी पाठवलेलं आहे. ज्यांना ज्यांचं आत्ता पेमेंट आलं आहे त्यांना अभिनंदन, आणि ज्यांचं सतरा तारखेला येणार आहे त्यांनी वाट बघा दोन दिवस फक्त, त्यांच्या अकाउंटला पेमेंट येऊन जाईल. हे होती याच्याबद्दलची लेटेस्ट अपडेट. यासारख्या अनेक अपडेटसाठी आपले चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच याच्या संबंधित किंवा बाकीचे पण कुठले व्हिडिओ आले तर सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.